विकृत मानसिकतेत रिसॉर्ट लॉबी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. vasaiच्या पश्चिम किनारपट्टीवरील पर्यटन व्यवसायातून फक्त पैसा मीच कमवणार अशी विकृत मानसिकता रिसॉर्ट लॉबीमध्ये निर्माण झालेली आहे. त्याचाच परिणाम म्हणून vasaiचा समुद्र किनारा सुंदर असूनही येथील पर्यटनाला प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकलेली नाही. पर्यटन हा व्यवसाय उत्तम आहे, मात्र vasaiच्या पश्चिम किनारपट्टीवरील रिसॉर्ट लॉबीची भूमिका आणि धोरण चांगले नाही. शासकीय गुरचरण जमिनीचा बेकायदा रिसॉर्टच्या उभारणीसाठी वापर झाला, परंतु पुढील प्रक्रिया अधिकृत आणि गुणवत्तेवर आधारित झाली नाही. रिसॉर्ट मालकांनी पोलीस आणि महसूल तसेच उत्पादन शुल्क अशा अधिकाऱ्यांना मॅनेज करून कमी वेळात अधिक पैसे कसे कमवता येतील याच धोरणावर भर दिला. परिणामी vasaiच्या पश्चिम किनाऱ्यावरील पर्यटन व्यवसाय दिवसेंदिवस अनैतिकतेच्या तळाशी पोहोचला. आता त्यातून कोणालाच बाहेर पडता येत नाही. रिसॉर्ट मालक आपला दृष्टिकोन चुकीचा आहे हे खरे कारण कबूल न करता पर्यटन व्यवसायाच्या दृष्टीने असलेल्या गैरसोयीकडे बोट दाखवत आहेत. वास्तविक त्या गैरसोयी रिसॉर्ट लॉबीलाच हव्या आहेत. व्यवसाय हा आपलाच व्हायला हवा असं काही प्रतिष्ठित रिसॉर्ट मालकांचा अहंकार आहे. ज्यांनी सरकारी जमिनीवर मोठमोठी बेकायदा रिसॉर्ट निर्माण केली तीच मोजकी लोक पर्यटनाच्या नावाखाली फक्त गैरधंदे करून पैसे कमवत आहेत. असे असले तरीही महसूल विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, पोलीस असे विविध शासकीय अधिकारी मॅनेज होण्याच्या पलीकडे जाऊन येथील पर्यटन व्यवसायाकडे वेगळ्या दृष्टीने पाहू शकलेले नाहीत. vasai virar च्या समुद्र किनाऱ्यावरील काही रिसॉर्ट मालकांची मतलबी भूमिका आणि शासकीय धोरण याचा कधीच मेळ बसणार नाही. त्यामुळे vasaiच्या पश्चिम किनारपट्टीवरील पर्यटनाला भविष्यात प्रतिष्ठा आणि विश्वास प्राप्त होण्यासारखी परिस्थिती नाही. ज्यांनी मोठे बेकायदा रिसॉर्ट निर्माण केले आहेत त्यांनाच आर्थिक लाभ घेण्याची मोठी भूक आहे. लुटलेली शासकीय गुरचरण जमीन, रिसॉर्टचे बेकायदा बांधकाम आणि कमी वेळात पैसे कमविण्याचे रिसॉर्ट लॉबीसमोर असलेले टार्गेट यामुळे सर्वच घटकांना सोबत घेऊन येथील एकूण पर्यटनाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचा प्रयत्न यापूर्वीही आणि यापुढेही होणे शक्य नाही. ठराविक रिसॉर्ट मालकांच्या विकृत मानसिकतेमुळे आणि अधिकाऱ्यांची हप्त्यांच्या पाकिटात बांधून घेण्याची भूमिका यामुळे vasai virar च्या समुद्र किनाऱ्यावरील पर्यटन व्यवसाय धोक्याच्या वळणावर सध्या उभा आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.